आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS.
दक्ष पत्रकार संघाच्या वतीने गरजू महिलांना शिलाई मशीन वाटप. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त दक्ष पत्रकार संघाच्या वतीने धुळे शहरातील संतोषी माता चौक येथे 151 किलोचा केक कापून जयंती साजरी करण्यात आली. तसेच परित्यक्ता माता भगिनींना साड्या वाटप व अपंग व्यक्तींना सायकल व विधवा भगिनींना शिलाई मशीन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते वाटप करण्यात आले. दक्ष पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष बापू बागुल यांच्या मार्गदर्शनाखाली गेल्या अनेक वर्षापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त विविध उपक्रम राबवत असतात. त्याचाच एक भाग म्हणून समाजातील गरीब व कष्टकरी महिलांसाठी शिलाई मशीन वाटप करण्यात आले. याप्रसंगी जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, ज्येष्ठ दलित नेते वाल्मिकांना दामोदर, शंकर खरात, नैनाताई दामोदर, माजी नगरसेविका वंदना भामरे, भारतीताई माळी, अध्यक्ष दीपकुमार बागुल, अमोल जाधव, दीपक परदेशी, दीपक पाटोळे, जॉनीभाई पवार तसेच दक्ष पत्रकार संघाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
दक्ष पत्रकार संघाच्या माध्यमातून गेल्या 20-25 वर्षापासून धुळे जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये उपक्रम या ठिकाणी आम्ही विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त सादर करत असतो. अपंग ज्या आपल्या महिला आहेत, दिव्यांग महिला आहेत, त्यांना या ठिकाणी व्हीलचेअर या ठिकाणी आम्ही वाटलेले आहे. त्याच पद्धतीने सायकल आहेत, त्या सायकली वाटलेल्या आहेत. विधवा परित्यक्ता ज्या काही आहेत त्यांच्यासाठी आम्ही या ठिकाणी मशनी वाटलेल्या आहेत आणि त्याच्यानंतर 151 किलोचा या ठिकाणी केक कापलेला आहे. सालाबादाप्रमाणे दरवर्षी आम्ही हा कार्यक्रम धुळे जिल्ह्यामध्ये राबवत असतो आणि आमचे प्रेरणा सत्र या ठिकाणी आलेले आहेत, त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही हे कार्यक्रम राबवत असतो. सालाबादाप्रमाणेच नाही तर जोपर्यंत आमचा दक्ष पत्रकार संघ आहे, जब तक सूरज चांद रहेगा, बाबा तेरा नाम रहेगा, तोपर्यंत आम्ही कार्यक्रम या ठिकाणी करत राहू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.